माझे हे तीन वाक्य जरी लक्षात ठेवले तर तुम्ही बिझनेस मध्ये मागे राहणार नाही. ते तीन वाक्य कुठले? तर सचिव अध्यक्षांनी ठरायचं कोणती बाई कोणत्या कामाची आहे. कारण गटामध्ये 10 बायका, 12 बायका, 11 बायका जेवढ्या असत्या तुमच्या गटात तेवढ्या असत्या. प्रत्येक बाईच्या स्वभावाचा फायदा घ्यायचा आहे. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे. मग सचिव अध्यक्षांनी ठरायचं, बोलकी बाई मार्केटिंगवर टाकायची, ती बोलून चालून माल विकते. बोलून चालून माल विकला की गिरायकाचं आपलं एक नातं तयार होतंय. उधार सुद्धा माल द्यावा लागतो आणि उधार माल दिल्यानंतर उद्योग अडचणीत येतो. खूप उधारी बाहेर साचली, बिझनेस मधले पैसे कमी झाले की उद्योग अडचणीत येतो. मग सचिव अध्यक्षांनी ठरायचं, बोलकी बाई मार्केटवर टाकली, बोलून चालून माल विकला, खूप उधारी बाहेर साचली, उधारी वसूल करण्यासाठी कोणाला पाठवायचंय? कारण प्रत्येकाच्या स्वभावाचा फायदा घ्यायचा आहे. उधारी वसूल करण्यासाठी भांडकुदळ व्यक्तीला उधारी वसूल करायला पाठवायचं. कोण भांडकुदळ मी सांगणार नाही. प्रत्येक गटात एक बाई भांडकुदळ असते, कारण घरात एक बाई असते तर गटात का नसत. भांडकुदळ व्यक्ती उधारी वसूल करायला पाठवायची, ती जाते पुढच्या व्यक्तीला बोलते, 2 मिनिटांसाठी राग येतो, पटकन आपली उधारी देऊन टाकतो. पण उधारी दिल्यानंतर गिऱ्हाईक हे आपलं दैवत असतं. दररोज नवे 10 गिऱ्हाईक व्यवसाय केले पाहिजे, तेव्हा उद्योग मोठा होतो. त्या व्यक्तीला राग आलाय, आपली उधारी देऊन टाकली, पुन्हा सचिव अध्यक्षांनी मिटिंग घ्यायची आणि त्या व्यक्तीचा आलेला राग शांत करण्यासाठी आपल्याच गटातली एक गोड बोली बाई पाठवायची. ती जाते, समजून सांगते, दादा ती बोलली असं तिचं काही मनावर घेऊ नका, आम्हाला गटात पण फार त्रास देते. एवढं समजून सांगितल्यानंतर आपली उधारी वसूल केल्या जाते आणि साखळी पद्धतीनं आपली मार्केटिंग चालू राहते. मार्केटिंगचं सूत्र फक्त समजून घ्या, फार सोपं आहे. तुझं आहे तुझं पती, पण तू जागा चुकला. आपल्या आपल्या पतीच असतं, पण आपण जागा चुकलेलो असतो. जगात दोन वर्ग आहेत. एक वर्ग असा आहे, पुढं पैसे घालताय परेशान आहे, आणि एक वर्ग असा आहे, खंदायला पैसे नाही म्हणून परेशान आहे. खंदायला पैसे नाही म्हणून परेशान.